लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ वणीपासून अगदी जवळ असलेल्या बंदर येथे एक रीट आढळलेला आहे सातवाहन काळातील अनेक मूर्ती येथे आढळल्या आहेत शहर असून ऐतिहासिक वारसा राहिलेला आहे परंतु दुर्लक्षित आहे पुरातत्व संशोधकांनी या कामात भेटी देऊन माहिती गोळ केली आहे अठराव्या शतकात दोन किलोमीटर परिसरात हे शहर वसलं होतं अठराव्या शतकाच्या राजाकडे असलेले नाणे माट आदी साहित्य आठवून आलेलं आहे दो जुने दोन तणाव आहेत हे शहर का उद्ध्वस्त झाले याचं कारण कळू शकलेलं नाही अशी माहिती संशोधक सुरेश चोपणे यांनी दिली आहे वनीजवळ अगदी चार ते पाच किलोमीटरवर असलेल्या मंदर गावाजवळ धंदर नावाचं एक रीट आहे आणि हे रीट खूप प्राचीन काळापासून आहे असं लोक मांडतात परंतु नेमकं किती प्राचीन आहे याचं काही संशोधन कुठे झालं नाही आहे मीच पाच सात आठ वर्षापूर्वी याच्यावरती लिहिलं होतं परंतु तेव्हा खूप काही पुरावे इथे आढळलेले नव्हते पण गेल्या पंधरा दिवसाच्या दरम्यान मी इथे जाऊन पुनश्च पुन्हा संशोधन केलं इथल्या शेतकऱ्यांना गावकऱ्यांना जाऊन विचारलं इथले काही जे पुरावे आहे इथं जे मंदिरं आहेत सर्वांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हे जे स्थळ आहे हे अतिशय प्राचीन आहे म्हणजे अठराशे वर्षापूर्वी दुसऱ्या ते तिसऱ्या शतकामध्ये या ठिकाणी शक शकक्षत्रप या राजांचं नाणं इथे आढळलेलं आहे आणि इथले जे पुरावे आहे म्हणजे इथले जे मोठे मोठे मटके आए, इतले रा, रांजन आहे इथले रा आहे इथे दगडाचे जे, जे पाटे वरवंटे आहेत तिथे ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत या सर्व सातवाहन काळातील मूर्त्या आहेत म्हणजे हे जे स्थळ आहे ते दुसऱ्या तिसऱ्या शतकातलं सातवाहन काळातलं स्थळ आहे आणि त्यासोबत इथे क्षत्रप शक्यशत्रप नावाच्या रा राज्याच्या काळातलं पण इथे आढळलेलं आहे हा परिसर दोन किलोमीटर परिसरातला आहे इथे एक मोठं धरण आजही आहे तलाव इथे बांधलेला आहे दोन तलाव बांधलेले होते एक उत्तरेकडे होता आणि एक दक्षिण पूर्व बाजूला आजही अति तलाव आहेत इथे म अगदीमध्ये मात विटाच्या इमारती होत्या मोठ्या नंतर सभोवताल मातीच्या सर्व घरं होते म्हणजे असे जवळजवळ एक ते दीड किलोमीटर परिसरामध्ये हे जे मोठं गाव म्हणा याला शहर म्हणा हे वसलेलं होतं इथं सोनं तांबे चांदीचे काही अवजारं पण किंवा इथे अलंकार पण लोकांना सापडलेले आहे पण लोकांनी ते दळवून ठेवलेले आहे एक नाणं आढळलं जे आहे शक्यक्षत्र राजांचं त्याच्यावरून हा काळ आपल्याला कळलेला आहे पण कुठल्या तरी युद्धामध्ये हे जर शहर आहे शहर नष्ट झालं परंतु केवळ त्याच काळात होतं नाही त्याच्यानंतरही इथे वाक आंध्रामधले राजे असो वाकाटक असो मग यादव आले त्याच्यानंतर गोंडराजे इथे आले नंतर गोंडांनी रघुजी भोसलेल्यांनी त्यांचा पराभव केला आणि विशेषतः त्याच ठिकाणी रघुजी भोसलेची व्हिजिट तिथे होत असे आणि अशा प्रकारे इंग्रज काळापर्यंत कदाचित इथे काही वस्ती असावी आणि नंतर मात्र हे श शहर जे आहे कुठल्या काळात प्राथमिकता नष्ट झालं हे आपल्याला कळत नाही पण एक मोठा इतिहास चंद्र जवळचा आपल्याला आढळला अशाच प्रकारचं स्थळ कायर इथे आहे कारण कायर पण खूप प्राचीन आहे सातवाहन काळातलं ते पण आहे तर तिथे उत्खनन विद्यापीठामध्ये केलं होतं विद्यापीठाच्या मुळी तर तेव्हा ते, ते सातवाहन काळातील आढळलं या ठिकाणी पण जे संशोधन केलेलं आहे मी फार अल्पसं संशोधन आहे परंतु सविस्तर संशोधन करायचं असेल तर इथे विद्यापीठाच्या टीमने किंवा पुरातत्व विभागाच्या टीमने इथे येऊन जर उत्खनन केलं तर मात्र फार नवीन नवीन पुरावे इथे मिळू शकतात राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर